तर मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी नवीन लग्न झालेल्या महिलांचं नाव हे आधार कार्ड वरती त्यांच्या पतीचं नाव पाहिजे आणि रेशन कार्ड मध्ये सुद्धा त्यांचं नाव पाहिजे. परंतु खूप जणांची अशी परिस्थिती आहे की लग्न झालेलं आहे परंतु त्यांच्या पतीचं नाव त्यांच्या मागे अजून आधार कार्ड वरती लावलेलं नाहीये आणि रेशन कार्ड मध्ये सुद्धा टाकण्यात आलेलं नाहीये. तर अशा महिलांनी, अशा पुरुषांनी त्यांच्या पत्नीचं नाव किंवा त्या महिलांनी त्यांचं नाव कसं रेशन कार्ड मध्ये टाकायचं, आधार कार्ड कसं अपडेट करायचं याबाबतची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून ही संपूर्ण माहिती तुम्हाला सरळ आणि सोप्या भाषेत समजेल आणि तुमच्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला इथे मिळणार आहे. त्यामुळे चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करून द्या, कारण पुढच्या येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. मी अविनाश तिरमले, काही टाइमपास न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण पाहून घेऊया की आधार कार्डवरती जर का लग्न झाल्यानंतर तुम्ही तुमच्या पतीचं नाव लावलेलं नसेल तर ते कशा पद्धतीने लावायचं. तर लग्न झाल्यानंतर आधार कार्डवरती तुमच्या पतीचं नाव तुमच्या मागे लावलेलं नसेल तर ते लावण्यासाठी सर्वात आधी तुम्हाला मॅरेज सर्टिफिकेट काढावं लागेल. तर मॅरेज सर्टिफिकेट कशा पद्धतीने काढायचं याचा व्हिडिओ आधीच आपल्या युट्यूब चॅनलवरती उपलब्ध आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देणार आहे आणि या व्हिडिओच्या शेवटी पण देऊन देणार आहे. तो व्हिडिओ पाहून तुम्ही मॅरेज सर्टिफिकेट काढून घ्या. त्यानंतर आधार कार्ड सेंटरवरती जाऊन मॅरेज सर्टिफिकेटचा वापर करून आधार कार्डवरील नाव तुम्ही अपडेट करून घ्या आणि याच्यासाठी तुम्हाला 10 ते 15 दिवस लागतील आणि या योजनेसाठी आता मुदतवाढ झालेली आहे 31 ऑगस्ट पर्यंत, म्हणजे 2 महिन्याची मुदत तुमच्याकडे आहे. आरामाने तुम्ही तुमचा आधार कार्ड आता अपडेट करू शकता. त्यानंतर आता रेशन कार्ड मध्ये जर का नवीन लग्न झालेल्या सुनेचं, महिलेचं, पत्नीचं नाव टाकलेलं नसेल तर ते कसं टाकायचं तर ते पाहून घेऊया. आता नवीन लग्न झाल्यानंतर त्या महिलेचं नाव रेशन कार्ड मध्ये टाकण्यासाठी सर्वात आधी तिचं नाव तिच्या माहेरच्या रेशन कार्ड मधून तुम्हाला कमी करावं लागत असतं. तर लक्षात ठेवा, सर्वात आधी तुम्हाला तिच्या माहेरच्या रेशन कार्ड मधून नाव कमी करून घ्यायचंय. तिच्या वडिलांना तुम्हाला सांगायचंय की तुमच्या तहसील कार्यालयात जा, त्याचं नाव कमी करून घ्या आणि नाव कमी करण्याचं एक प्रमाणपत्र भेटत असतं, एक दाखला भेटत असतो की इकडून नाव कमी केलेलं आहे आणि लग्न झाल्यामुळे आता तिच्या सासरच्या रेशन कार्ड मध्ये नाव टाकायचं आहे म्हणून हे नाव कमी करण्यात आलेलं आहे, असा दाखला तिकडनं माहेरून भेटेल आणि तो दाखला इकडे सासरकडे तुमच्या तहसील कार्यालयात जाऊन रेशन कार्ड, आधार कार्ड आणि तो जो दाखला आहे तो घेऊन जाऊन तहसील कार्यालयात जाऊन तो तुम्हाला जमा करायचा आहे आणि त्या महिलेचं नाव तुम्ही रेशन कार्ड मध्ये अशा पद्धतीने टाकू शकता. तर ही प्रोसेस आहे रेशन कार्ड मध्ये नवीन महिलेचं नाव टाकण्याची. आणि लक्षात ठेवा, याच्यासाठी पण 4 ते 5 दिवस तुम्हाला लागतील, फक्त 4 ते 5 दिवस. आणि या योजनेसाठी 2 महिने अजून form भरण्यासाठी आहेत, त्यामुळे घाई करण्याची गरज नाहीये. तुमचं जर का रेशन कार्ड मध्ये नाव टाकलं नसेल, आधार कार्ड वरती नाव अपडेट केलं नसेल तर तुम्ही फक्त 15 दिवसात ही दोघं कामे करू शकता. त्यामुळे तुमच्या अजून काही अडचणी असतील तर कमेंट नक्की करा. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, पुढे नक्की शेअर करा आणि अशा नवनवीन अपडेट पाहिजे असतील आम्हाला चॅनलला सबस्क्राईब आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका. मी अविनाश तिरमले, पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.